विश्वमांगल्य सभा ही राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर सक्रिय महिला संघटना असून गेल्या 15 वर्षांपासून अर्थपूर्ण, मूल्य आधारित आणि सामाजिकदृष्ट्या फायदेशीर कार्यात सतत गुंतलेली आहे. मातृनिर्माण ही संकल्पना गाभ्याला घेऊन सभा विविध वयोगटातील आणि विविध व्यावसायिक पार्श्वभूमीच्या महिलांपर्यंत पोहोचण्यासाठी पद्धतशीर पुढाकार घेत आहे. याच शृंखलेतून दिनांक 25 डिसेंबर रोजी मणिबाई गुजराती हायस्कूलच्या सभागृहात मातृत्वाचे बदलते स्वरूप, सध्याची आव्हाने आणि सामाजिक जबाबदाऱ्या यावर चर्चा करण्यासाठी परिसंवाद आयोजित करण्यात आले होते. यामध्ये अधिवक्ता, प्राध्यापक, डॉक्टर आणि उद्योजकांसह एकूण 67 महिलांनी भाग घेतला. परिसंवादचे अध्यक्षपद विश्वमांगल्य सभेच्या राष्ट्रीय सहसंघटन मंत्री डॉक्टर पूजा देशमुख यांनी भूषविले. अखिल भारतीय बालसभेच्या सहसंघटक अंजली देव, विदर्भ प्रांत संघटक पूजा चव्हाण, विदर्भ प्रांत संपर्क प्रमुख डॉक्टर वसुधा बोंडे, विदर्भ प्रांत विद्यार्थी सभा अध्यक्षा डॉक्टर स्मिता देशमुख आणि विदर्भ प्रांत उपाध्यक्षा रश्मी जाजोदिया यांच्या उपस्थितीत परिसंवाद संपन्न झाले. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन आणि तुळशीपूजनाने करण्यात आली. त्यानंतर सीमा पेलागडे आणि माधुरी जोशी यांनी शक्तिगान सादर केले. विश्वमांगल्य सभेच्या विदर्भ प्रांत संघटिका पूजा चव्हाण यांनी विश्वमांगल्य सभेकडून केले जाणारे कार्य, विभाग आणि संघटनेचे उद्दिष्ट तसेच आगामी 28 व 29 मार्च रोजी शेगाव येथे होणाऱ्या विदर्भ प्रांत अधिवेशनाची माहिती दिली. डॉक्टर पूजा देशमुख यांनी युगानुकूल मातृत्व या विषयावर प्रेक्षकांशी चर्चा केली. आजच्या महिलांना काम आणि कुटुंबाचे संतुलन साधताना अनेक आव्हानांना तोंड द्यावे लागते, परंतु त्या अहिल्याबाई आणि माता जिजाऊ इतक्याच सक्षम आहेत. सभेच्या भविष्यातील दृष्टिकोन आणि धोरणात्मक अंमलबजावणीवरही चर्चा झाली. छोटा परिवार सुखी परिवार हे विमर्श बाजूला सारत त्यांनी बडा परिवार समृद्ध परिवार हा मूलमंत्र दिला. महिला भारताच्या लोकसंख्येचा अर्धा भाग आहेत. मातृत्वाच्या सक्षमीकरणात त्यांना सहभागी करून घेणे आणि मूल्यांवर आधारित सुसंस्कृत आणि सुसंवादी समाज निर्माण करण्यात महिलांची भूमिका बळकट करणे ही काळाची गरज असल्याचे डॉक्टर पूजा देशमुख यांनी सांगितले. या शुभप्रसंगी डॉक्टर पूजा देशमुख यांनी PhD पदवी यशस्वीरित्या पूर्ण केल्याबद्दल मान्यवरांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. परिसंवादचे संचालन विश्वमांगल्य सभा अमरावती बालसभा समन्वयक सिद्धी सेठिया यांनी केले. माधुरी जोशी यांनी आभार प्रदर्शन केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विदर्भ प्रांत कार्यालय प्रमुख रश्मी इटकीकर, प्रकल्प प्रमुख सुनीता बालेकर, अमरावती महानगर संपर्क प्रमुख निकिता शुक्ला, अमरावती महानगर संयोजिका श्रुती बिरे, सहसचिव हितेशनी देवरणकर, सहप्रकल्प प्रमुख माधुरी जोशी, विदर्भ प्रांत बालसभा संयोजिका सीमा पेलागडे, कल्पना देशमुख, अस्मिता बालेकर, शिवानी चौधरी, सविता पांडे, रेवती देशपांडे, मनीषा देशपांडे, अनुराधा रघुवंशी, रोहिणी डोरले व विश्वमांगल्य सभेच्या समस्त महिला शक्तीने अथक परिश्रम घेतले.
कार्यक्रमाची सांगता जयघोषाने झाली. दिनांक 28 व 29 मार्च रोजी होणाऱ्या विश्वमांगल्य सभा विदर्भ प्रांत अधिवेशनाचा जास्तीत जास्त महिलांनी लाभ घ्यावा असे आवाहनही करण्यात आले. ब्युरो रिपोर्ट, batmipatra.